नमस्कार. सोलापूरचे डॉक्टर शिरीष वळसंगकर प्रकरणात मोठा ट्विस्ट. चौकशी दरम्यान महिला आरोपी गोत्यात आल्याची माहिती झाली उघड. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणाला वेगळं वळण लागलं असून डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणाचे नवनवे खुलासे उघड होत आहेत. या प्रकरणातील महिला आरोपी मनीषा माने police कोठडीत असून या मनीषामुळेच डॉक्टर वळसंगकर यांनी आपलं आयुष्य संपवल्याचा उल्लेख त्यांच्या शेवटच्या चिठ्ठीत आढळून आला आहे. police कोठडीत असलेल्या महिला आरोपी मनीषा माने हिला चौकशी करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले होते. त्यामध्ये आरोपी माने यांनी डॉक्टर वळसंगकर यांना धमकीचा मेल पाठवला होता. त्याची प्रिंटेड कॉपी कोणत्या ठिकाणी फाडून टाकली याचा शोध घेण्यासाठी आरोपी मनीषाला आणल्याची माहिती समोर येत आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी शेवटच्या चिठ्ठीत मनीषा माने हिच्या घाणेरड्या आणि खोटारड्या आरोपामुळे मी जीवन संपवत आहे असा उल्लेख केल्याची माहिती मिळाली आहे.